कवितेचं शीर्षक आहे रानातल्या बोरीला. रानातल्या बोरीला बोर आले फार, रानातल्या बोरीला बोर आले फार, धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार, धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार. बोर झाकळली रानवस्तीवर, बोर झाकळली रानवस्तीवर, कोल्हा टपलेला आजी गस्तीवर, कोल्हा टपलेला आजी गस्तीवर. चांदण्याचा सडा पडला रस्त्यावर, चांदण्याचा सडा पडला रस्त्यावर, भ्याव दाटे काळजात काटे भयंकर, भ्याव दाटे काळजात काटे भयंकर. रानातल्या बोरीला बोर आले फार, रानातल्या बोरीला बोर आले फार, धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार, धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार. शांत शांत बोरीच्या अंगात भरलं वार, शांत शांत बोरीच्या अंगात भरलं वार, उन्हाच्या झपक्यानं बोर पिकली फार, उन्हाच्या झपक्यानं बोर पिकली फार. नऊवारी लुगड्यात जणू नवतीची नार, नऊवारी लुगड्यात जणू नवतीची नार. रानातल्या बोरीला बोर आले फार, रानातल्या बोरीला बोर आले फार, धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार, धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार. बोर वेचताना झाली भर दुपार, बोर वेचताना झाली भर दुपार, लाल हिरव्या बोरांची पडलेली पसर, लाल हिरव्या बोरांची पडलेली पसर. आणि हे सगळं वातावरण बघून बाभळे रुसलेले आहेत, कारण त्यांना फळ येत नाही आणि ते फळ मानवासाठी उपयोगी नाही. बाभळी रुसलेल्या लई बोरीचा आदर, बाभळी रुसलेल्या लई बोरीचा आदर, पानाची बरसात निवाऱ्याचा फेर, पानांची बरसात निवाऱ्याचा फेर. रानातल्या बोरीला बोर आले फार, रानातल्या बोरीला बोर आले फार. धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार, धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार. पुन्हा पुन्हा जावे धरू वाट निरंतर, पुन्हा पुन्हा जावे धरू वाट निरंतर. बोर बनाचे नको मनी वाढाया अंतर, बोर बनाचे नको मनी वाढाया अंतर. फवारलेले तिथे वासांडलेले अत्तर, फवारलेले तिथे वासांडलेले अत्तर. सुवासाने नुसत्या वितळेल पत्थर, सुवासाने नुसत्या वितळेल पत्थर. रानातल्या बोरीला बोर आले फार, रानातल्या बोरीला बोर आले फार. धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार, धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार. आणि शेवटी, भान ना कशाचे त्या नसे काही मंतर, भान ना कशाचे त्या नसे काही मंतर. हलवलेली बोर नि टप्पा टप्पा पसर, हलवलेली बोर नि टप्पा टप्पा पसर. तोंडात बोरे टाकून खाऊ पोट भर, तोंडात बोरे टाकून खाऊ पोट भर. पुरे पुरे म्हणता येतो तृप्तीचा ढेक. रानातल्या बोरीला बोर आले फार, रानातल्या बोरीला बोर आले फार. आणि धावत आल्या पोरी, धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार, धावत आल्या पोरी वट्या भरल्या चार. धन्यवाद.